नमस्कार, मी aapla_vikas आणि तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बरेच व्हिडिओज माझे बघत असता, इंस्टाग्रामवरती पण तुमचं भरपूर प्रेम मला मिळतंय. आणि आज एका विशेष कारणासाठी मी एका विशेष पाहुण्यांसोबत मी इथे बसलेलो आहे. Ayushyavar Bolu Kahi ह्या तीन ओळी ऐकल्यानंतर आपल्याला ज्यांचा चेहरा समोर येतो ते म्हणजे आपले सलील कुलकर्णी सर. आणि नवीनच त्यांचा जो एक नव्याने कार्यक्रम सुरू झालेला आहे तो म्हणजे शुभंकर त्यांच्या चिरंजीवांसोबत. तर आज दोघेही आपल्याला लाभले. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर अ, फारसा वेळ न घेता मी महत्त्वाच्या एका प्रश्नाला विचारतो की नॉर्मली आजकाल व्यक्त होणं ही एक दुर्मिळ गोष्ट झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या कितीतरी काव्यातून, गाण्यातून लोकांच्या भावनांना व्यक्त केलेलं आहे. तर याबद्दल थोडंसं स्पेशली आम्हाला ऐकायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की आजकाल व्यक्त होणं दुर्मिळ झालं आहे आणि तेच तुमच्या गाण्याच्या माध्यमातून लोकांसाठी खूप, कारण जुनी गाणी आता ट्रेंडिंगला येतात तुमची, तर त्याबद्दल काय वाटतं?
मला व्यक्त होणं अ, दुर्मिळ नाही झालंय, संवाद दुर्मिळ झालाय, व्यक्त होणं वाढलंय असं मला वाटतं. अ, सगळेच जण सगळ्यावरच व्यक्त होत आहेत, म्हणजे क्रिकेटपासून, राजकारणापासून ते चंद्रापासून सूर्यापर्यंत सगळ्याविषयी सगळ्यांना व्यक्त व्हायचं आहे आणि ते ओव्हर मला वाटतं. पण हे सगळं व्यक्त होत असताना स्वतःशी असलेला संवाद आणि आपल्या जवळच्या लोकांशी असलेला संवाद हा मात्र नक्की कमी होतोय. विशेषतः लहान मुलांशी संवाद खूप कमी होतोय. कारण लहान मुलांशी संवाद म्हणजे आपल्या इथे असं मानलं जातं की लहान मुलांना समोर बसून भाषण द्यायचं. तर मी संवाद असं मानतो की वडील आणि मुलगा एकत्र बसतात तेव्हा आधी मुलाचं ऐकायचं आणि त्यांनी विचारलं तर त्याला सांगायचं. तर याला मला असं वाटतं व्यक्त होणं सोशल मीडियामुळे फार काही हजार पटींनी वाढलं.
जास्त वाढलं.
कारण जो माणूस एरवी कधीच नाटकावर बोलला नसता, चित्रपटावर बोलला नसता, तोही उगीचच आयदर फार ग्रेट आहे असं तरी म्हणतो की फार फालतू आहे असं तरी म्हणतो.
बरोबर.
जे दोन्ही म्हणायची कपॅसिटी त्याची आहे का?
हां.
मला असं वाटतं की कौतुक करायला पण कपॅसिटी पाहिजे आणि नावं ठेवायला तर खूप कपॅसिटी पाहिजे.
बरोबर. हं.
कारण एखाद्या गोष्टीवर व्यक्त व्हायला आपण व्यक्त होण्यासाठी आपण काय केलंय?
हं.
पेशंट तपासायला डॉक्टर व्हावं लागतं, घर बांधायला इंजिनियर, आर्किटेक्ट व्हावं लागतं. तसं व्यक्त व्हायला काहीच लागत नाही.
नाही, नाही.
त्यामुळे ते त्याचा अतिरेक काही काही बाबतीत झालाय, पण संवाद कमी होतोय. आणि हा ही जी मैफिल आहे धरोहर, ही दोन पिढ्यांच्या संवादाची मैफिल आहे आणि जी रसिकांच्याच प्रत्येक पिढीशी संवाद साधते. कारण आम्ही अमेरिकेत आत्ता चौदा मैफिली केल्या आणि त्या प्रत्येक मैफिलीला आजी आजोबा पण दिसत होते, छोटी मुलं पण दिसत होती आणि शुभंकर असल्यामुळे एक वेगळा ऑडियन्स पण आला होता.
अच्छा.
कारण युज्युअली काय होतं, आपल्या घरात सुद्धा हा तुमच्यासाठी कार्यक्रम आहे का हा आमच्यासाठी आहे, अशी विभागणी होते.
हां, बरोबर.
हा एक कार्यक्रम असा आहे की तो आपल्यासाठी आहे, की आजोबांनी नातवाला घेऊन यावं, वडिलांनी आईला घेऊन यावं, सगळ्यांनी एकत्र बसावं.
बरोबर.
आणि हे जे सगळे विषय आहेत, म्हणजे याच्यात श्रद्धा आहे, याच्यात संस्कार आहेत, देशभक्ती आहे, सामाजिक जाणीव आहेत, नाती आहेत, किंवा आमच्या दोघांची एकमेकांना आवडणारी गाणी आहेत. प्रेमगीतं आम्हाला आवडणारी एकत्र वडील आणि मुलगा जेव्हा गातात त्याची वेगळी मजा येते.
हां.
तर मला असं वाटतं की हा संवादाचाच कार्यक्रम आहे. त्यामुळे फार चांगला प्रश्न आहे की व्यक्त होणं खूप वाढलंय, पण संवाद कमी झालाय. तो संवादाचा हा कार्यक्रम.
कमी झालं. छान करेक्ट केलं तुम्ही मला. मला अजून एक विचारायचं की आता शुभंकरकडे बघितल्यानंतर ही आत्ताची जनरेशन आहे, Gen Z, Gen Alpha, Gen Beta. आता दोन हजार पंचवीस पासून जेन बीटा जनरेशन सुरू झाले. सो जसं पहिला प्रश्न विचारला की व्यक्त होणं आणि भावना यांची कदर जी तुमच्या जनरेशनपासून किंवा इव्हन दो मी मिलेनियलमधला आहे तर मला होती किंवा त्या थोडं बहुत त्याला एक तो पदर होता आमच्या व्यक्त होण्याला, तो या संवादामध्ये आहे का किंवा या नवीन जनरेशनला तुम्ही कसं कन्व्हिन्स करू शकणार आहे या भावनांसाठी?
कन्व्हिन्स करण्यावर माझा खूप विश्वासच नाही आहे.
अच्छा.
मला असं वाटतं त्यांना आतून आवडलं पाहिजे.
ओके.
एखादी गोष्ट पटवून द्यायला लागली ना तर ती कच्ची आहे असं मला वाटतं.
हां.
मग गाणं असो, कविता असो, चित्रपट असो, कन्व्हिन्स करायला लागलं याचा अर्थ सांगण्याचा जो मुद्दा आहे तो कच्चा आहे.
बरोबर.
तो आवडला पाहिजे, तो पटला पाहिजे. आणि सुदैवाने पालक, जसं मला वाटतं की जसं आपण लहानपणापासून वॅक्सिन्स देतो, जसं विटॅमिन देतो, जसं आपण म्हणतो की नाही रे हिरव्या भाज्या खा, याच्यासाठी चांगल्या आहेत, हे खा याच्यासाठी चांगलं आहे, तसं तुम्ही लहानपणापासून आवड कशी जोपासता, ती आवडीची विटॅमिन्स पण लहानपणापासून द्यायला लागतात.
हं. हं.
तर शुभंकरसारखी टेस्ट बनते.
हां, राईट.
आणि त्याची टेस्ट म्हणजे मला त्याचं गाणं आवडतं का, तर खूपच आवडतं, कारण त्याची सगळीच सगळ्या प्रकारची अगदी Elvis Presley to Beatles to समर्थांच्या रचना इथपर्यंत सगळं गातोय.
हां, वा.
पण मला त्याच्यापेक्षा एक स्टेप त्याचा चॉईस आवडतो. तो एल्विस प्रेस्लीची पण जी गाणी निवडतो त्याच्या कविता सुंदर असतात. त्यांनी समर्थांच्या पण ज्या रचना गायल्या त्याच्यात जो भाव येतो तो आवडतो. तर मला असं वाटत नाही तुम्ही घरात पहिल्यापासून संवाद कसा ठेवता याच्यावर हे अवलंबून आहे की त्या पिढीला ते पोचतं की नाही.
पोचतं की नाही.
तुम्ही एक दिवस धरून त्यांना बसवलं आणि भाषण द्यायला सुरुवात केली तर त्यांना पटणारच नाही, कारण त्यांना तुम्ही डायरेक्ट अकरावीत बसवताय, पण पहिली ते दहावी तुम्ही बरोबर होतात का त्यांच्या, तर नव्हतात.
ते होणारच नाही. बरोबर.
तर असे काही मला मुद्दे वाटतात आणि हे खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप स्टेजवरनं पण बोलले जातात आणि ऑडियन्सला खूप पटतं, त्याची पण एक मजा.
हां. बरोबर, बरोबर. मला आता शुभंकरला प्रश्न विचारायचा आहे की शुभंकर, जसं मी आता सलील सरांना विचारलं की कसं कन्व्हिन्स करणार, त्यांनी खूप छान उत्तर दिलं. पण तुला काय वाटतं की ही जी जनरेशन तुझ्याबरोबरची जी जनरेशन आहे त्यांनी या कार्यक्रमाला आलंच पाहिजे, असं काय आहे त्या कार्यक्रमामध्ये जे तू सांगू शकतोस?
अं, माझा जो सर्कल आहे कॉलेजमधला असेल किंवा शाळेतला असेल, तर तो फॉर्च्युनेटली मी त्यांच्याबरोबर अं, म्हणजे बोरकर किंवा कुसुमाग्रज यांच्या कविता मी डिस्कस करू शकतो, एवढा चांगला सर्कल मला मिळाला आहे.
हं. बरोबर.
पण काही काही जे म्युच्युअली भेटलेली लोकं आहेत त्यांना हे नावच माहीत नाही.
हां, बरोबर.
आणि अं, जी कुठली आत्ता मराठी गाणी ट्रेंड होत आहेत, मन तळ्यात असेल किंवा बाबाचं नको करू सखी असा असेल, तर मग ही फक्त रीलवर फोटो टाकून लावायची गाणी नाही आहेत.
नको करूस. हां, नको.
मी जर कोणाला अर्थ विचारला की काय काय आवडलं तुम्हाला या गाण्यातलं, तर नाही सांगता येणार.
हां. बरोबर.
मन तळ्यात मळ्यात म्हणजे काय हे नाही सांगता येणार कोणाला. जस्ट बीट्स आवडले, ट्यून आवडली, ट्रेंडिंग हे गाणं लावलं, हे म्हणजे माहीत नाही, मी पण त्याच जनरेशनचा आहे, <laughs> पण मला नाही आवडत हे.
हां. हं. अच्छा.
आणि कन्व्हिन्स मी मी तर अजून करतोय लोकांना की हे ऐका ते ऐका, कारण मला म्हणजे बाबा जसं म्हणला की त्या त्याच्यामुळेच और माझ्या आईमुळे असेल, आजीमुळे असेल, माझ्या बहिणीमुळे असेल, माझा चॉईस और टेस्ट बेटर आहे, होत गेली आहे हळूहळू. तर मग तीच टेस्ट मला असं वाटत नाही की माझीच टेस्ट खूप चांगली आहे, लोकांकडून पण अजून चांगली गाणी आपल्याला जाणून घ्यायची संधी जेव्हा मिळते तेव्हा जेव्हा आपण शेअर करतो त्यांच्याशी की मला हे गाणं आवडतं, मला हे शब्द आवडतात, तर ते सांगतात.
बरोबर, बरोबर.
तर मग हे हा एक्सचेंज व्हायला पाहिजे रॅदर दॅन सारखंच काहीतरी टाइमपास उथळ होण्यापेक्षा.
बरोबर. बेस्ट. फारच मला तुम्ही म्हटल्याप्रमाणे दिसतंय की त्याला तुम्ही लहानपणीपासून जे दिलेलं आहे त्याच्या बोलण्यात पूर्णपणे जाणवतंय ते सगळं. आणि आता एक मला प्रश्न, आता जसं त्याने सांगितलं की ही दोन गाणी मन तळ्यात आणि नको करू सखी असा खूप जास्त ट्रेंडिंगला आलेत आणि एवढ्या वर्षानंतर आलेत, तर काही लोकांना त्याचे भाव कळतात, काही लोकांना भाव कळत नाही. मग अशा वेळेला तुम्हाला कसं वाटतं की आपलं गाणं हिट जातंय का, काय वाटतं कसं त्याच्याबद्दल?
खरं सांगू का, त्या त्या काळामध्ये त्या त्या अ, गोष्टी येतात आणि जातात.
हां, बरोबर.
राहतात ती चांगली गाणी राहतात.
हां, बरोबर.
हां, म्हणजे मी अ, दोन हजार साली संगीतबद्ध केलेलं गाणं आहे. तव नयनांचे दल हलले ग, हलले ग. अनेक मुली आपला छान डोळ्यांचे फोटो लावून तव नयनांचे दल हलले ग. दोन हजार सालचं गाणं आहे. ही बाबा बोरकरांची कविता आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीस किंवा अशा सालची.
अच्छा.
कधीची कविता आहे पहा.
हं.
आत्ता पण अ, शुभंकरच्या जनरेशनला मनसुद्ध तुझं गोष्ट आहे, एकोणीसशे सदतीसचं गाणं आहे, पण इतकं भयंकर आवडतं.
हां. हो. हो.
हे अ, शुभंकरकडनं सगळ्यात अ, सगळ्या त्याच्या फॅन्सला ऐकायला आवडतं ते हेमंत कुमारची गाणी, जी ब्लॅक अँड व्हाईट गाणी आहेत.
अच्छा.
म्हणजे तो ये नयन डरे डरे किंवा जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला, हे सगळं. तर मला असं वाटतं इन जनरल की ट्रेंड्स येतात, मग त्याच्यावर व्हिडिओ होतील, मग कधी त्याच्यावर डान्स होईल, पण ट्रेंडसाठी गाणी नाही केली जात.
बरोबर, बरोबर.
हो की नाही? मग एक काळ असा होता की लोक विचारायची की तुमच्या गाण्यावर डान्स होत असेल तर आम्ही कार्यक्रमात घेतो, इव्हेंट्समध्ये नाही का.
ओके. बरं.
इव्हेंटमध्ये गाणं कधी घ्यायचे? जेव्हा त्याच्यावर डान्स होतो का? मग म्हणून मग मी सगळेच राती अर्ध्या राती सारखी गाणी करू का मी, किंवा राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का, किंवा देही वणवा पिसाटला, ही गाणी माझीच आहेत, ती तेवढीच लाडकी आहेत.
हो, नाही.
पण मी फक्त तो कलर करू शकत नाही, कारण आपण काही सकाळी उठल्या उठल्या नाचायला लागत नाही.
बरोबर.
शांत आपण असतो, आपण संवाद साधतो, आपण म्हणजे गाणी ही तुम्हाला फक्त बेभान करणारी असूच शकत नाहीत. ती त्या गाण्याने तुम्हाला आईसारखं कुशीत घ्यायला पाहिजे, प्रेयसीसारखं मिठीत घ्यायला पाहिजे, ग मित्रासारखं गळ्यात हात टाकून तुमच्याशी गप्पा मारायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर ती गाणी सगळ्या प्रकारची आहेत. आणि त्यामुळे मला असं नाही वाटत की अरे वा ट्रेंडिंग आहे का, मला असं वाटतं नाही, this is a phase. गाणं टिकलं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं की दोन हजार तीन सालचं गाणं गातायत, चार सालचं गाणं गातायत. आता हे गजवदन वक्रतुंड महाकाय दोन हजार पंधरा सोळाचं गाणं आहे, ते दरवर्षी आम्हाला सगळ्यांना मेसेज येतात की तुमचं गाणं ट्रेंडिंग आहे.
हो. ट्रेंडिंगला आहे. हो.
अहो पण दहा वर्ष झाली त्या गाण्याला.
बरोबर.
आता ती गणपती बाप्पाचीच कृपा आहे की ते गाणं घराघरात वाजलं.
हो.
पण मला ते घराघरात वाजणं जास्त महत्त्वाचं वाटतं. मला पुढच्या पिढीतली छोटी मुलं जेव्हा एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होतं आई, शुभंकरचं ते गाणं तर सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये, की अगदी म्हणजे मला आठवतंय रितेशजी देशमुखांनी पण ते गाणं एकदा पोस्ट केलं होतं.
हो. हो, हो.
इथपासून ते अगदी छोटी मुलं गातानाच आम्हाला आत्ताही त्याला एक व्हिडिओ आला होता जस्ट अर्धा तासापूर्वी, कोणीतरी गाऊन छोटा मुलगा. हे मला महत्त्वाचं वाटतं की गाण्याच्या निमित्ताने भाषा तोंडात बसते, लहान मुलांना अर्थ विचारावासा वाटतो की म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय, साजिरा शृंगार म्हणजे काय, आधीचं कट्यार त्याचं जीवघेणी धार फक्त सुंदर मुलीविषयी नाहीये, काहीतरी काय आहे त्याच्यातलं.
बसते. बरोबर. बरोबर. हो.
तर गाणी काय करतात, तर गाणी भाषा लांबपर्यंत टिकवण्याचं सगळ्यात मोठं माध्यम गाणं.
क्या बात है! फारच सुंदर सर. आता शेवटचा प्रश्न मला विचारायचा, त्याच्यावरती एक छोटासा किस्सा सांगू इच्छितो मी. मला म्हणजे माझ्या मिसेसला आधी या गाण्यांचा नॉर्मली त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नव्हती गाणी. माझ्यामुळे तुमच्या म्हणजे मला तुमची गाणी खूप आवडतात, तर तिला ती ऐकायला मिळाली आणि मला नऊ महिन्यापूर्वी ट्विन्स झाले, दोन्ही मुली आहेत मला. आता मला ते जन्मल्यापासून मला आठवतंय की त्यांना साईडला ही तुमची प्लेलिस्ट लावली असते आणि अगदी मी व्हिडिओसाठी बनवत नाही आहे, लिटरली त्यांची गाणी लावली असतात आणि त्या गाण्यावर त्या झोपतात, त्या निवांत राहतात. आता त्यांना कळत नाही आहे ते, पण मोठं झाल्यावरती जेव्हा ते मला विचारणार तेव्हा मी प्राऊडफुली सांगू पण शकणार आहे की त्यांची तुम्ही ऐकता, त्यांच्यावर मी गप्पा पण मारल्यात. आता जो धरोहरबद्दल तुम्ही मला सुरुवातीला सांगितलं, तर सांगलीकरांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा पुढचे जे शोज होणार आहेत त्याच्यासाठीचे, तर त्याबद्दल काय बोलाल?
मला असं वाटतं की याच्यामध्ये ना आपण जसं आहे की गणपतीची आरती करत असतो आपण आणि दोन आरत्या झाल्यानंतर वडील कधी कधी मुलाला म्हणतात की घे तू कर.
हं.
वारसा इतका सहज दिला जातो.
बरोबर.
वारसा काही असा टे अक्रॉस the table बसून देण्याची गोष्ट नाही. पण तुम्हाला हा वारसा फक्त मी त्याला दिलेला नाही, हा मी कोणाकडनं घेतला वारसा याची पण गाणी आहेत. म्हणून म्हटलं की याच्यात याच्यात हेमंत कुमार पण तुम्हाला ऐकायला मिळतील, तुम्हाला हृदयनाथ मंगेशकरांची गाणी पण ऐकायला मिळतील, दिदींची पण मिळतील. आणि याच्यात आमची ओरिजिनल की आई वडील हा विषय आहे, बालगीत आहेत. जसं माझं नाईन्टी नाईन मधलं एका माकडाने काढलंय दुकान हे पहिलं बालगीत. हे अजूनही म्हणजे तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल, अमेरिकेत मी फक्त पहिली ओळ गायचो, बाकी अख्खं गाणं ऑडियन्स गायचं. अमेरिकेतल्या कुठल्याही शहरात जेव्हा तुम्ही एक ओळ सुरू केलं की बा लोकं गाणं पूर्ण करतात, याला मी गाणं रुजणं म्हणतो.
वाह!
मग त्याच्यावर रील्स होतात का, त्याच्यावर डान्स होतो का, मला माहिती नाही. पण एका माकडाने काढले दुकान असू दे, नसतीस घरी तू जेव्हा असू दे, म्हणजे मी आणि संदीपनी केलेली लहान मुलांची अगोबाई डगोबाई असू दे, दूरदेशी गेला बाबा असू दे, किंवा बाबा बोरकरांची संधी प्रकाशात अजून जो सोनीसारखं गाणं असू दे, देशोदेशीच्या मराठी घरांमध्ये आणि मनांमध्ये गाण्यासाठी एक आपली जागा झाली, हा मला खूप मोठा आशीर्वाद वाटतो.
हं, हं.
आणि तो तो सगळा प्रवास म्हणजे एका माकडाने काढले दुकानपासून ते आम्हाला आवडणारी गाणी, आम्ही एकत्र गाडीत जाताना कुठली गाणी ऐकतो, हे सगळं ऐकायचं असेल त्या मैफिलीला या. तुम्हाला खात्री देतो की तुमच्या आई वडिलांमधले आणि तुमचा संवाद वाढेल ही मैफिल ऐकून गेल्यानंतर.
वाह!
कारण आई वडील म्हणतील की अरे त्यांनी ते जे गाणं गायलं ना ते आमच्या वेळचं आहे.
<chuckles> बरोबर.
कदाचित वडील सांगतीलही की तुमच्या आईला हे गाणं गाऊन प्रपोज केलं होतं त्यांनी. You never know. इतका हा सगळ्या काळाला स्पर्श करणारा, सगळ्या पिढ्यांना स्पर्श करणारा कार्यक्रम आहे. तर आणि शुभंकरच्या गाण्यावर खूप लोक प्रेम करतायत. विशेषतः त्याच्या ज्या श्रीरामस्तुती नावाची एक आम्ही रचना केलेली आहे रामदास स्वामींच्या शब्दांची, तर मला खूप बरं वाटतं जेव्हा आजी आजोबा त्याला रस्त्यात भेटून भेटून डोक्यावरून हात फिरवतात की तुझं गाणं आम्ही रोज ऐकतो. तर मी हे खूप मानतो आणि त्यालाही हे आता जाणवलंय की आशीर्वाद सगळ्यात महत्त्वाचे असतात कलाकाराला.
फार सुंदर उत्तर आणि अ, कोइन्सिडन्स बघा सर, मी जो पहिला प्रश्न विचारला की व्यक्त होणं आणि तुम्ही म्हणालात की व्यक्त होणं वाढलंय आणि संवाद, तुम्ही शेवट पण त्यांनीच केलात की तुमचा संवाद वाढेल तुम्ही कार्यक्रमाला आल्यावरती.
अगदी बरोबर. आणि तो वाढायलाच पाहिजे, कारण नुसतं व्हॉट्सॲपवर बोलून काय होतं, इमोजीज मधल्या डोळ्यातलं पाणी आणि कोणाच्या तरी डोळ्यातलं खरं पाणी याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. ज्याला ते डोळ्यातलं पाणी बघता येतं, तोच संवाद साधू शकतो असं मला
आणि मला वाटलं ह्या हे खरं पाणी डोळ्यातलं नक्कीच धरोहर पा- ऐकताना आणि पाहताना येणार आहे. तर मला फक्त शुभंकरला पण एकदा विचारायचं की तुझं काय, शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी, की तुझ्या काय भावना आहेत त्या कार्यक्रमासाठी? आज परफॉर्म करतोय सांगलीत आणि मुळातच सांगलीला नाट्य पंढरी म्हटलं जातं, की इथे कलाकारांचा फार मोठा वारसा आहे, तर थोडं प्रेशर आहे का, का निवांत आहेस?
नाही, प्रेशर खूप निग्लिजिबल आहे, कारण एकतर बाबा आहे आणि लहानपणीपासून ज्यांनी मला लिटरली जन्मापासून बघितलंय मोठं होताना, ते सगळे म्युझिशियन्सची आमची टीम आहे, माझे काका आहेत सगळे, त्यामुळे त्यांच्याबरोबर परफॉर्म करताना तर अजिबातच टेन्शन नाही, कुटुंबच आहे.
अच्छा. <laughs> अच्छा. कुटुंबच आहे म्हणजे पूर्ण.
त्यामुळे मी थोडा जरी काहीतरी चुकलो तरी सगळे सांभाळून घेतीलच.
सांग.
आणि सगळ्या सांगलीकरांना सांगायचं झालं तर मी खूप वर्षांनी येतोय, खूप लहान असताना मी आधी गायलो होतो, त्यामुळे अम, माझं गाणं तर ऐकायला नक्कीच या. बाबाचं तुम्ही खूप वर्ष ऐकलंयत आणि अजूनही ऐकताच आहात, तर आता मी खूप वर्षांनी आलोय, माझं ऐकायला या. बाबा ज्या गाणा गाणी ऐकून वाढला ती गाणी आणि मी जी गाणी ऐकून वाढलो ती गाणी आणि आम-, आम्ही जी गाणी एकत्र केली अशी गाणी, असं सगळं आम्ही ऐकवायला येतोय आज.
धन्यवाद. मला वाटतं की धरोहर या नावातच सर्व काही आहे. सलील सरांच्या आधीचा वारसा त्यांना कसा मिळाला आणि त्यांचा वारसा आता शुभंकरकडे कसा तो अगदी हळवारपणे ट्रान्सफर होतोय याचा एक सुंदर देखावा पाहायला मिळणार आहे. त्यामुळं कार्यक्रम नक्कीच, आजचा कार्यक्रम तुम्ही जे लोक येतील ते पुढेही असे याचे दौरे सांगलीला होतच राहतील. त्यामुळे तुम्हा सर्वांना, तुम्हा दोघांना आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा धरोहरसाठी.
Thank you.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.